Shri Balaji tractors and motors Narayangaon देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री फ्री फ्री. तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा. आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे, कुकडी कॉलनी, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
सोहळ्यानिमित्त अर्थात थोड्याच वेळामध्ये आपण कोण होणार महाराष्ट्र केसरीचा मानकरी, मानाच्या गदेचा मानकरी ते आपल्याला समजणार आहे. पण आपण सत्कार समारंभ उपस्थित मान्यवरांचा या ठिकाणी संपन्न करणार.
अंतिम तिसरा पुकार.
पोलीस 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 प्रशासन, पोलीस प्रशासन.
विशाल बनकर सोलापूर गैरहजर.
ए, हो, हो बाहेर. हो बाहेर.
तिथं गडबड करू नका, गर्दी करू नका,
सुहास गोडगे गोंदिया ब्रांज पदकाचा मानकरी.
हे बाबा,
तिथली गर्दी कमी करा, गर्दी कमी करा. आतापर्यंत पाच दिवस एवढ्या चांगल्या स्पर्धा झाल्यात, त्यामुळे कुणी तिथे बेशिस्तपणा करणार नाही.
त्यांना बाहेर काढून द्या. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की त्यांनी
मॅच क्रमांक एक
शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना मैदानाच्या बाहेर काढायचे. पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन आपल्याला विनंती आहे की आपण शिवराज राक्षे व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना बाहेर बाहेर काढायचे.
मैदान मोकळं करा ही विनंती करतो. पाच दिवस या स्पर्धा अत्यंत यशस्वीपणे पार पडलेल्या आहेत.
Hello hello check hello hello
मी
hello,
hello
त्या ठिकाणी कुणीही बेशिस्तपणा करणार नाही, कारण पाच दिवस खूप मेहनतीने या स्पर्धा संपन्न झालेल्या आहेत.
hello check hello.
आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो.
पंचांचा केलेला अपमान कदापि सहन केला जाणार नाही. त्यावर महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाने उचित कारवाई करावी. पंचांना लात मारलेली आहे. Hello hello,
हॅलो, सगळा रेफरी संच तुमच्या रेफरी ह्याच्यामध्ये या. रेफरी संच सगळे खाली, इथे एक सगळे रेफरी संच खाली या. एक सुद्धा रेफरी सगळे मॅटवर थांबू नका, सगळे खाली चला.
सर्वांनी संयमाची भूमिका घ्यायची. सर्व आयोजक सदस्यांना विनंती आहे, सर्वांनी संयमाची भूमिका घ्यायची. कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवर असलेल्या सर्वांना खाली करायचं आहे. पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कुस्तीच्या प्लॅटफॉर्मवर उपस्थित असलेल्या सर्वांना खाली करायचं आहे. पोलीस प्रशासनाला आग्रहाची विनंती आहे की आपण केवळ अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघाने दिलेली नावे असलेल्या
खरं तर कुस्तीचं महाअधिवेशन अहिल्यानगरमध्ये संपन्न होत असताना संयोजक या नात्याने आमदार संग्राम भैयांना आणि अहिल्यानगर कुस्तीगीर संघाला संधी मिळाली, त्याचं अक्षरशः सोनं केलेलं आहे. पूर्वक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शिलेदारांनी ही स्पर्धा यशस्वी केलेली आहे आणि स्वर्गीय बलभीम अण्णा जगताप.